हजारो कोटी खर्च करून पणजीला स्मार्ट बनवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या प्रकल्पांतर्गत रस्त्याकडेला सुशोभीकरणासाठी लावलेल्या झाडांमध्ये चक्क गांजाची रोपं आढळून आल्यानं खळबळ माजली. गेल्या 3 दिवसांमध्ये सांतिनेज भागात 2 ठिकाणी गांजाची रोपं आढळल्यानंतर अंमली पदार्थ विरोधी पथकही चक्रावून गेले. अखेर गांजाची रोपं लावून स्मार्ट सिटीची शोभा वाढवण्याचं कृत्य नक्की कोणी केलं याचा शोध आता सुरू करण्यात आलाय. पणजीत नेमकं काय घडतंय पाहूया डिजिटल वृत्तांत. शनिवार 4 जानेवारी रोजी सांतिनेज भागातील काकुलो मॉलसमोरच स्मार्ट सिटी अंतर्गत केलेल्या सुशोभीकरणाच्या ठिकाणी गांजाचं रोपटं आढळून आल्यानंतर स्थानिकांना धक्काच बसला. या प्रकाराची माहिती मिळताच अंमली पदार्थ विरोधी पथकानं पाहणी करून ते रोपटं जप्त केलं होतं. ही घटना ताजी असतानाच सोमवार 6 जानेवारी रोजी या ठिकाणाहून काही अंतरावर असलेल्या सांतिनेज सिमेत्रीच्या भागात देखील असंच सुशोभीकरणासाठी लावलेल्या झाडांमध्ये आणखी एक रोपटं आढळून आलं. त्यामुळं स्मार्ट सिटीची शोभा वाढवण्यासाठी चक्क गांजाचं रोपटं लावण्याचं धाडस कोणी केलं असावं याचा शोध आता अंमली पदार्थ विरोधी पथकाचे police करत आहेत. NPDC कायद्यानुसार भारतात गांजासह तत्सम अंमली पदार्थांचं उत्पादन, वहन किंवा विक्री किंवा खरेदी करण्यास बंदी आहे. या कायद्यानुसार दोषीला 6 महिन्यांपर्यंत तुरुंगवास किंवा 1000 रुपये दंड किंवा या दोन्ही शिक्षा होऊ शकतात. याच कायद्याच्या कलम 274 नुसार दाखल केलेला गुन्हा हा अजामीनपात्र आहे. मात्र स्मार्ट सिटीची शोभा वाढवण्यासाठी गांजाची रोपं लावणाऱ्यांना या कायद्याची अजिबात भीती नसल्याचं दिसून येत आहे. आता यामागं नक्की कोणाचा हात आहे याचा तपास अंमली पदार्थ विरोधी पथकाचे police करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.